माझे बाबा भिकेची झोळी घेऊन किती दिवस फिरणार रे? नाही, नाही भगवत मला हे, नाही होत मला हे कुजलेलं देह. कुजलेलं देह बनून राहण्यापेक्षा एकदा ते सेवन केलेलंच बरं.
दुःखाचे जीवन जगणे, कोणीच नाही कोणाचा
काय आबा, कसला विचार करतोय बाबा? काय असं पांघरून घेऊन एक श्रीमंतीचे स्वप्न बघता की काय?
का आलास इथं? काही मान, स्वाभिमान, लाज, लज्जा आहे की नाही तुला?
स्वाभिमान, मान, स्वाभिमान. <laughs> अरे स्वाभिमान मी केव्हाच गमावून बसलाय. अरे स्वाभिमान बाळगावं ते तुझ्यासारख्यानं, ते माझ्यासारख्यानं नाही. आणि तेही दुसऱ्याच्या तुकड्यावर नव्हे, तर स्वतःच्या हिमतीवरच करावं.
तुझ्यासारख्या पाप्याची निंदा करायला लाज वाटते. अरे, या समाजाला जेव्हा तुझा खरं रूप कळेल ना, तेव्हा तू दारोदारची भीक मागशील.
ए बाबा, दारोदार मी भीक मागणार नाही तर तू मागशील. बघ, हे पेपर बघ. तुझ्या मुलाने माझ्या नावे हे घर सुद्धा करून दिलेलं आहे. तुला मी या घराच्या बाहेर काढू शकतोय. बघ, हे पेपर बघ.
नाही पाटील, आमच्यावर दया करा पाटील, आमच्यावर दया करा. आम्हाला बेघर करू नका पाटील. वेळ आहे, तुमच्या पाया पडतो. पाटील, अहो, घराबाहेर काढलं तर आम्ही बेघर होऊ. पाटील, अहो, माझा पोरगा अपंग झालाय हो, अपंग. संसाराचा आधारच संपलाय पाटील. मरून टाक मला, मी घर नाही. या परिस्थितीत तुम्ही आम्हाला बेघर करणार काय पाटील? नाही पाटील, नाही.
आबा, एका मांजरीनं माझ्या हाताला चावा घेऊन पळून गेली आहे आणि ती मांजर याच घरात धरून बसली आहे. ती मांजर हवी आहे मला. देतोच का ती मांजर? तेही कोटीवर नाचण्यासाठी, म्हणजे तुझी सून.
काय बोलता तुम्ही?
होय.
होय, माझ्या सुनेबद्दल? खबरदार पाटील, माझ्या सुनेबद्दल बोलाल तर.
हो बा, अरे कित्येकाच्या चिंगड्या चिंगड्या करून टाकल्या त्या भुजंगरावाने, आणि तू मला धमकी देतोय. पण नीट ऐक, तुझी सून जर माझ्या कोटीवर नाचायला नाही आली ना, आणि बघ नाही आली आणि आलीच समज तुझ्या नातवाचं ऑपरेशन करायची जिम्मेदारी या भुजंगरावाची, आणि तुला या घरातून बाहेर सुद्धा काढणार नाही.
नाही नाही नाही
घे हे घुंगरू घे आणि शिकार कर म्हणावं तुझ्या सुनेला. हे घुंगरू घे आणि तुझ्या सुनेला घुंगरू बांधायला लाव. अरे हा भुजंगराव पाटील आहे, भुजंगराव पाटील. अरे एकदा ना या भुजंगरावाने आपला फणा काढून उलटावून डंक मारतोय ना, या जगातील कुठल्या औषधीनं विष उतरणे कठीण. मग त्याचा म्हणतो अटळ आहे अटळ. अरे भुजंग म्हणजे ज्ञानाचा सागर, कूटनीतीचा महासागर. ए बाबा, लक्षात ठेव मी काय बोललो आहे ते. छम छन तुझ्या सुनेला.
नाही, माझी पोर कोटीवर नाचणार नाही. हे घुंगरू. देव परमेश्वर, एका स्वाभिमानी घरामध्ये हे घुंगरू पाठवला. अरे जे घुंगरू तिच्या पायात बांधायसाठी पाठवलास ना, अरे ती माझी सून नसून माझी पोरगी आहे, पोरगी. परमेश्वर, असा कोणता गुन्हा केला रे मी म्हणून माझ्याकडे हे घुंगरू पाठवला?
हे घुंगरू स्वीकारा ना.
काय बोलतेस पोरी तू?
होय आबा, आम्ही पोटीवर नाचेल आबा. माझ्या जीवात जीव असेपर्यंत नाचेल आबा. त्यासाठी माझ्या पायात बळ येण्यासाठी तुमचा आशीर्वाद हवाय आबा.
या दुनियेची रीत निराळी, या दुनियेची रीत निराळी, कुठे विषाचा प्याला, कुठे साखर पोळी, मुलगा परी हे जीवने, मुलगा परी हे जगणे, स्वाभिमानाने जगणे.